नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याला तूर पेरून जवळपास 100 ते 110 दिवसापर्यंत दिवस झालेले आहेत. सोयाबीनसुद्धा आपल्या तुरीतील निघून गेलेली आहे. सोयाबीन अधिक तूर ज्यावेळेस आपण आंतरपीक पेरतो त्यावेळेस सोयाबीन सोंगणी झाल्यानंतर तुरीचं व्यवस्थापन करणं महत्त्वाचं असतं. सध्याच्या परिस्थितीमध्ये तूर या पिकाला कोणतं खत द्यावे याबाबत आपण चर्चा करणार आहोत. सोयाबीन सोंगणी झाल्यानंतर आपण तुरीत आंतरमशागत करतो, परंतु आंतरमशागत करत असताना जास्त खोलपर्यंत आंतरमशागत करू नये, कारण खोल आंतरमशागत केल्यानंतर तुरीचे मुळं तुटतात व झाड आपलं सुकू लागते. झाडावर बुरशीजन्य रोगाचा सुद्धा अटॅक होऊ शकतो. त्यामुळं आंतरमशागत करत असताना वरचेवर आंतरमशागत करावी. त्याचबरोबर खत देत असताना 20-20-20-20-0-13 एकरी एक बॅग किंवा 24-24-0-8 एकरी एक बॅग या खताचा डोस द्यावा. त्याचबरोबर जर आपण पोटॅश टाकू शकत असाल किंवा पोटॅश टाकणंसुद्धा महत्त्वाचं आहे, तर एकरी 15 ते 20 किलो पोटॅश याप्रमाणे आपल्याला खताचा डोस द्यायचा आहे. खताचा डोस देत असताना जर आपण पेरून जर देऊ शकलो तर निश्चितच त्याचा परिणाम चांगला होतो, कारण पेरणीनंतर खतावरती मातीचं आवरण टाकलं जातं व खत व्यवस्थितरित्या जमिनीला लागू पडतं. किंवा जर आपण ड्रेंचिंगद्वारे म्हणजेच आळवणीद्वारे जर खत देऊ शकलो तर त्याचंही प्रमाण तेच ठेवावं, 20-20-0-13 किंवा 24-24-0-8 एकरी एक बॅग व 15 ते 20 किलो पोटॅश अशा पद्धतीनं आपण खत तुरीला देऊ शकतो.